पोळा हा शेतकऱ्यांचा सण, शेतकऱ्यासह त्याच्या जीवाभावाच्या सोबत्याला मान देण्याचा सण. आमच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिंचाळा इथे आम्ही इयत्ता सहावी व सातवीच्या विद्यार्थ्यांना वेगळ्या पद्धतीने साजरा केला. आम्ही हा शेताचे प्रवास दर्शवणारा देखावा तयार केला. चला तर मग पाहूया. शेतीची सुरुवात अगदी आदिमानवाच्या काळात झाली. त्यावेळी पाणवठ्याजवळ आधी वस्ती करून मानव राहू लागला. निसर्ग चक्राच्या निरीक्षणातून बियातून रोपे उगवतात हे त्याच्या लक्षात आले होते. त्यातूनच अशा प्रकारे धान्याची उगवण करण्यास त्याने सुरुवात केली. आदिमानवाला प्राण्यांचा शेतीसाठी वापर करणे फारसे ठाऊक नव्हते. सगळी कामे तो स्वतः करायचा. थोड्या प्रमाणात पशुपालन तो करायचा, पण गुरांसाठी विशेष निवासाची सोय नसायची. दगडी हतियारे, अवजार वापरून तो शेतीची कामे करायचा. हळूहळू मानवात सुधारणा होत गेली. प्रगत मानवाने शेतातही अनेक नवीन बदल केले. शेतीच्या जोडीने पशुपालनही त्याने मोठ्या प्रमाणात सुरू केले. शेतीमध्ये विविध कामे करण्यासाठी त्याने बैलांचा चांगल्या प्रकारे उपयोग केला. नांगरणी, वखरणी, मळणी, मोटरीने पाणी देणे इत्यादी अनेक कामात बैलांचा उपयोग व्हायला लागला. शेतातील पिकांच्या काळजीसाठी खते, कीटकनाशके, फवारणी, सिंचन सुविधा इत्यादी अनेक गोष्टींचा पारंपरिक शेती पद्धतीने विकास झाला. बैलगाडीने शेतमालाची ने आण केली जायची. प्राण्यांसाठी निवारा इत्यादीच्या सुविधा तयार करण्यात आल्या. शेतीच्या सध्याच्या काळात आधुनिक शेतीचे प्रगत रूप आपणास बघण्यास मिळते. यात कृषी पर्यटन करून नवनवीन माहिती मिळवली जाते. नवे प्रयोग आपल्या शेतात करण्यात येतात. शेती मोठ्या प्रमाणात यंत्राच्या सहाय्याने केली जाते. शेतीचे विविध प्रकार सध्या बघायला मिळतात, जसे की मंडई, बागायती शेती, फुले शेती, फळे शेती इत्यादी प्रकारची शेती विविध आधुनिक तंत्राद्वारे केली जाते. सिंचनाच्या आधुनिक सुविधा असतात. ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेतीची कामे केली जातात. शेतमाल आता मोठ्या प्रमाणात निर्माण होतो. तो मोठ्या गोदामात साठवला जातो. तसेच नाशवंत मालाची ने आण रेल्वेद्वारासुद्धा केली जाते. धन्यवाद.